मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या व्हिडिओचे वर्णन करणार आहे की या व्हिडिओच्या मार्फत पुन्हा याबाबत कोणताही प्रश्न तुमचा बाकी राहणार नाही. करिता आपण एक मुख्य व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहोत, एक बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत. व्हिडिओ मोठा आहे याची मला कल्पना आहे, तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण यातील प्रश्न आणि उत्तरे अत्यंत महत्त्वाची आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो. मित्रांनो, बातमी आहे आठव्या वेतन आयोगाबाबत जाणून घ्या कधी लागू होईल, पगार किती होईल, पेन्शन धारकांची काय आहे, जाणून घ्या उत्तरे. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगाबाबत जाणून घ्यायचे झाल्यास असे की पगार वाढ, फिटमेंट फॅक्टर, पेन्शन मध्ये कशा प्रकारे वाढ होईल, अशा अनेक प्रश्नांच्या जास्तीत जास्त प्रश्न उत्तरे आठव्या वेतन आयोगाबाबत विचारले जाणार आहेत. ते वीस प्रश्न आहेत आणि ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची उत्तरे आणि प्रश्न उत्तरे जाणून घेऊया. त्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगाबाबतचे प्रश्न उत्तरे. बघा, पेन्शनर्सला आठव्या वेतन आयोगात लाभ मिळतो, तो मिळणार का? आठव्या वेतन आयोगाला आठव्या वेतन आयोगामध्ये आपला पगार किती होईल, या सगळ्याबाबत अजूनही कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव दिला आहे. हा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. पेन्शनर्सलाही याचा लाभ मिळणार आहे का? आठव्या वेतन आयोगामध्ये किती पगार वाढ होणार आहे? या सगळ्या प्रश्नाचे अजूनही कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये उत्तराच्या बाबत संभ्रम निर्माण झाले आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाबाबत आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आठवा वेतन आयोग म्हणजे काय? केंद्र सरकारने समिती तयार केली आहे. या समिती अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते, वेतन, पेन्शन याचे समीक्षण केले जात असते. प्रत्येक दहा वर्षांनी महागाई किती आहे याचा विचार करून महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. एकूण खर्चाचा विचार करून समितीला किती पगार समिती किती पगार वाढ द्यायचा किंवा करायचे हे ठरवत असते. याचा फायदा जो कोणाला होत असतो ते वेतन आयोगाला फायदा होत असतो, तो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळतो, तसेच राज्य कर्मचाऱ्यांनाही सुद्धा मिळतो. शिवाय पेन्शन धारकांनाही याचा लाभ मिळत असतो. संरक्षण दलातील कर्मचाऱ्यांना देखील लाभ मिळत असतो. कर्मचारी असतील, अखिल भारतीय सेवेतील असतील त्यांनाही लाभ होतो. याचबरोबर सर्वांना याचा लाभ होतो. पीयूसी कर्मचारी असतील तर त्यांनाही सुद्धा लाभ होतो. किती वर्षानंतर हा वेतन आयोग लागू केला जात असतो? भारतात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी दहा वर्षातून एकदा वेतन आयोग तयार केला जातो. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग केला जातो. आता सातव्या वेतन आयोगानुसार पगार होत आहे, परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोगाला सुरुवात होणार आहे आणि त्यानुसार आपला पगार मिळणार आहे. सहावा आणि सातव्या वेतन मध्ये कोणते बदल झाले आहेत? सात सहाव्या आणि सातव्या वेतन मध्ये पे ग्रेड आणि ग्रेड पे सुरू केले होते. सातव्या वेतन आयोगात हे दोन्ही रद्द करून पे मॅट्रिक्स केले आणि एक अंकी फिटमेंट फॅक्टरचे सूत्र लागू केले होते. आठव्या वेतन आयोगात लागू करण्यात काही आव्हाने आहे काय? इथे आपण पाहूया. सध्या तरी कुठलंही आव्हान, कोणतेही आव्हान नाही. फक्त या स्थापनेस विलंब होतो तो होत आहे. ती एक छोटीशी प्रक्रिया आणि चिंता आहे. एकदा पॅनल तयार झाल्यावर मग कोणताही अडथळा राहणार नाही. हे बजेट आता यापुढे ढकलत नाही म्हणजे ढकलत नाही म्हणजे मिळाला एक सूर म्हटला. महागाई भत्ता विलीन करणे किंवा अंतरिम मदतीच्या सहाय्याने काय म्हटले जाते, त्यावर अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत उत्तरे मिळाली नाही, कारण वेतन आयोगाची स्थापना अद्याप व्हायची आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाची अधिकृत माहिती कुठे मिळेल, याची माहिती जी काही आहे ती कशी प्राप्त करणार? ती माहिती डीओपीटी किंवा वित्त मंत्रालयाच्या टीओई विभागाच्या कडून याची माहिती घेऊ शकता. याशिवाय डी ओ पी पी डब्ल्यू च्या वेबसाईटवर सुद्धा आपण ही माहिती पाहू शकता. जो आठवा वेतन आयोग आहे याच्या स्थापनेत कोणता मुख्य संस्थेचा समावेश असतो, यामध्ये आपण पाहू शकता की डीओपीटी तर डीओई वित्त मंत्रालय आणि कर्मचाऱ्याच्या बाजूने एन सी आणि जे सी एम स्टाफ साईड असते, याचा समावेश असतो. आता सरकारने आठव्या वेतन आयोगाला कधी मंजुरी दिलेली आहे?
तर सरकारने आपण बघतो जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मंजुरी दिली आहे. सरकारने बघतो की जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मंजुरी दिलेली आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? तर या आयोगाच्या शिफारसी ज्या आहेत त्या साधारण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होतील याची पूर्ण शक्यता आहे. मात्र काही अडचणी आल्यास अंका आणखी थोडा आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आठव्या वेतन आयोगाला लागू करण्यासाठी उशीर का होतो आहे? उशीर होऊ शकतो का? तरी याची खूप शक्यता कमी आहे. जसे उशीर झाला असला तरी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू करण्याचा मोदी सरकारचा मानस आहे. तर वेतन आयोगास उशीर झाला तर एरियर मिळेल का? ते पाहू आता आपण. बघा, जर घोषणेस उशीर झाला तर तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस तारखेपासून संपूर्ण रक्कम जी आहे ती एरियर्स म्हणून एकाच वेळी मिळेल. आता पहा किती वाढू शकते ही रक्कम, याचा अंदाज लावणे सध्या घाईचे ठरेल, कारण फिटमेंट फॅक्टर अजून ठरलेला नाही. तो तर्क आणि वितर्क आतापर्यंत फिटमेंट फॅक्टरवर लावले जातात. अजूनही कोणत्याही प्रकारचा वेतन वाढीच्या संदर्भातला फिटमेंट फॅक्टर संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही. जोपर्यंत आयोग आपले काम सुरू करत आहे तोपर्यंत यावर विश्वास ठेवणे योग्य नाही. कमीत कमी मूळ पगार किती असू शकतो एक प्रश्न तुमचा आहे, तर नवीन फॅक्टर वर अवलंबून असेल. मागील प्रश्न किंवा कारणे पाहता यात चांगली अपेक्षित वाढ झालेली आहे. सातव्या वेतन वेतन आयोगात किमान मूळ वेतन जे आहे ते सात हजारावरून अठरा हजार रुपयापर्यंत वाढवले गेले होते. आता महागाई भत्ता पुन्हा शून्य होईल का? तर होय, अशी पूर्ण अपेक्षा आहे की गेल्या दहा वर्षात मिळालेल्या सर्व डीएच्या वेतनामध्ये विलीन करण्यात केल्या जाईल. याची त्यानंतर महागाई भत्ता शून्य नोंदला जाईल, म्हणजे याची गणना झिरो पासून सुरू होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे नेमके काय आणि तो इतका महत्वाचा काय, याचेही उत्तर पहा. तर बघा, तुमच्या सध्याच्या मूळ वेतनाला गुणाकाराला म्हणजे मूळ बेसिक पगाराला या फिटमेंट फॅक्टरने गुणल्यानंतर नवीन वेतन निश्चित केले जातात आणि तुमच्या वेतनातील सर्वात मोठी वाढ याच घटकामुळे होऊ शकते असा सरकारचा दावा आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर असेल हाही प्रश्न आपला असेल, किती असेल हाही प्रश्न आपला असेल. तर याबाबत अजून यावर कोणताही अधिकृत माहिती मिळाली नाही. अनेक व्हिडिओतून कोणतेही आकडे सांगतात ते सत्य नाही. तर परंतु मागच्या काही फिटमेंट फॅक्टर मध्ये सातव्या वेतन आयोगाचा बघता दोन पॉईंट सात होता. जर आपल्याला तेवढा मिळाला तरी आजचा बेसिक गुणेला दोन पॉईंट सत्तावन्न केला तर आपला बेसिक मूळ पगार येऊन जाईल. निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतनधारक पेन्शनवर परिणाम होईल का हेही पाहणे आवश्यक आहे. तर निवृत्तीधारकांना आणि कुटुंब निवृत्तीधारकांना वेतना दराप्रमाणे फायदा होईल. तर पेन्शन देखील फिटमेंट फॅक्टरच्या आधारे सुधारित केले जाईल. त्याचबरोबर निवृत्ती वेतन लाभामध्ये ही बदल होणे अपेक्षित आहे. दोन हजार सव्वीस पूर्वी आणि नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये फरक असेल काय? तर होय, ज्याची ज्या चिंता आहेत त्या समोर येऊ शकतात. जसे की सातव्या.